करा.
एक काम करा.
हा.
दोन्ही घ्या ना हातात.
दोन्ही तिन्ही घ्या.
हजार लावा जरा.
1000 रुपये.
हा.
भाव लागत.
हजार लय बरोबर आहे.
बरोबर आहे, हजार लावा.
काय चुकलं आमचं गाव साहेब?
चला घ्या 1000 कॅट सगळं, चला.
नाही, बरोबर.
कॅरेट सगळं द्या. नाही नाही, कॅरेट का कॅरेट नाही, कॅरेट नाही.
पाहुणे बरोबर बोलले.
कॅरेट देऊन काय परवडेल मग आम्हाला 1000 रुपये?
काय भाव मागितलं यांनी आज?
आधी माझ्या का जा, मग त्याच्या का जा.
900 रुपये.
समोर समोर गाडी.
पलटी का तिथे जाऊन परत कटते?
नाही, पलटी नसतं. पलटी आहे का हो?
पलटी पलटी गुजरात.
ठीक.
खाली करेल नाही का मला?
करेल खाली, पण कमी झालं ना.
मग काय पैसे किती कमी केले?
25 रुपये कमी केले.
25 फक्त. काय भाव?
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 8 ऑक्टोबर 2024, वार मंगळवार, दुपारची वाजले जवळपास 3:30 आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये टोमॅटोचा बाजारभाव अंदाज घेण्यासाठी. दररोजच्या तुलनेत मित्रांनो जवळपास 2 लाईनीची आवक झालेली आहे. तर मित्रांनो बघू, मंडीत जाऊन बघू, शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांना विचारून बघू आजची काय सरासरी मंडी. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो. इथं आमराववाले व्यापारी बसले. भाऊ, काय चालू आहे आजची मंडी काय?
1000 से 1100 रुपये तक है लोकल.
अपनी खरेदी चालू है क्या अभी?
चालू है.
चालू है. सुपर मार्केट माल क्या?
सुपर माल है ना, 1100 रुपये.
1100 रुपये. ठीक है, चलेगा, चलो धन्यवाद. कुठला माल आहे?
उंबरखेडचा.
उंबरखेड. व्हरायटी कोणती आपली?
आपली ना.
हां.
अरे मा.
अरे मान का. काय भाव मागितला आज? म्हणजे मंडी काय चालू आहे साधारणतः?
अजून आले नाही, आता येऊ राहिले.
ठीक आहे, आपली काय अपेक्षा, काय भाव जायला पाहिजे?
काय आता काय निघाल बाबा.
ठीक आहे, चालेल चालेल.
तो चली.
कुठला माल दादा?
गाव सोड.
काय भाव मागितला आज?
आज चालू आहे 1100 1200.
मागू राहिले का?
मागू राहिले, पण मग खाली करायचं 900 म्हणते.
900 रुपये खाली करायचे. ठीक आहे, आपली काय अपेक्षा, काय भाव जायला पाहिजे?
आमची मग आता 1100 गेलं पाहिजे.
1100 रुपये जायला पाहिजे. नवीन चालू झालाय का प्लॉट?
नवीनच चालू आहे आता.
व्हरायटी कोणती?
अरे मानवर दोन्ही बना.
दोन्ही पण. ठीक आहे. प्लॉटची परिस्थिती कसं काय आपल्याकडं?
चांगली आहे आता सध्या तर चांगली आहे.
अजून चांगली आहे.
चांगली आहे.
ठीक. हा, हे किती तारखेची लागवड चालू झाली आता?
आता या 18 1 हा.
जुलै. ठीक आहे, चालेल, धन्यवाद भाऊ. बोलो सेठ जी, क्या मंडी चालू है आज की?
इधर बोलो, इधर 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 बाबू.
1050.
खाली करने का बोलो, खाली करने
खाली खाली करने का बोलो यार, बोलो बोलो.
बोलो.
बोलो यार, बोलो.
लास्ट 1100 देंगे.
व्यापारी के
हाँ चलो.
1100 रुपये खाली होने वाला.
1050.
खाली होने वाला. उधर जाके झिकझिक नहीं होना चाहिए.
नहीं होता. ला दे
उधर जाके 100 रुपये
दो पर्ची दो पर्ची.
हाँ,
कम करते.
पर्ची अपन
उधर जाके तुम क्या करते?
पर्ची पर्ची लिखो, पर्ची लिखो.
100 रुपए कम दे करते उधर.
दे पर्ची.
दो पर्ची दो.
बरोबर है कि नहीं?
पर्ची द्या ना त्यांना.
पर्ची दे दो, पर्ची तो दे दो.
दे दो पर्ची.
पर्ची द्या ना, खाली व्हायचा भाव द्या ना आता त्यांना.
पर्ची दे दो.
काय भाव दिला? 1100 रुपये. ठीक आहे, चालेल चालेल. मित्रांनो, मंडी भरायला सुरुवात झालेली आहे आणि बाजारभाव आपण बघितले. अजून शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांना विचारून बघू सध्या काय बाजारभाव परिस्थिती.
दिला का ग? काय हो, काय हो दिला, काय हो दिला? 875 रुपये लोकल RLC 875.
जी.
काय चालू आहे रेट, काय चालू आहे?
मीडियम माल है, मीडियम 1000 रुपये चालू है.
मग याला का बरं 875 दिले?
मीडियम माल है.
मीडियम म्हणून. आपली काय अपेक्षा का, काय भाव जायला पाहिजे?
अपना 1000 रुपये, 88 लोकल काम है अपना.
ठीक है, चलो जी. क्या मंडी पोजीशन है आज की?
कोई 1000, 950.
क्यों डाउन हो गई इतने?
गुवाहाटी बांग्ला बंद है, पीछे बाजार नहीं है ना,
इसलिए क्या? कब चालू होगा? क्या चालू कब होगा?
क्या
ये बांग्ला गुवाहाटी?
ये अपने को क्या मालूम, उनको पता, जिनकी दुकानदारी है, दुकानदारी बेटा उनको ही पता.
4 दिवस बंद आहे ना? ठीक आहे, चालेल चालेल. कीर्तिमान कुठला माल आहे? पराठ्याचा. कसं काय व्हरायटी हो?
चांगली.
आर्यमानच्या तुलनेत
चांगली, काय प्रॉब्लेम नाही.
काहीच प्रॉब्लेम नाही,
साईज कमी होत नाही तिच्यावर.
साईज कमी होत नाही. आणि काही काहींना म्हणजे प्रॉब्लेम आला क्रॅकिंगचे किंवा असं.
आला प्रॉब्लेम, पण तो पावसामुळं आलाय.
ठीक.
पावसामुळं आलाय.
आपली किती तारखेची लागवड होती?
ही 27 जून.
27 जून. ठीक, भारी माल आहे तुमचा. घेतला होता त्या दिवशी तोच आहे ना माल? सुपर माल.
तोच माल आहे. आमचा येतच नाही.
हा, नाही नाही, आला आला तुमचा आला.
वरती.
काय प्रॉब्लेम आला भाऊ आज मंडीचा का?
मंडीचं असं आहे का, काय बांगलाची बॉर्डर बंद झालेली आहे.
हां
गव्हर्नमेंटने काहीतरी नवीन रूल्स काढले, त्याच्यामुळं ते मार्केट पडलेलं आहे.
हां, त्याच्यामुळे शेतकऱ्यांना तोटा होऊ राहिला.
आणि हरियाणामध्ये जे इलेक्शन चालू आहे त्याच्यामुळं जी बांगलाची बॉर्डर बंद झाली, त्याच्यामुळं ते मार्केट डाऊन झालेलं आहे.
बरोबर आहे,
याचा पण तोटा होऊ शकतो शेतकऱ्यांचा.
100%.
हो, मालाची आवक फार कमी आहे तरी मार्केट पडलं, याच्यामध्ये शेतकरी खूप नाराज झालेला आहे.
कारण 4-5 दिवसापूर्वी जो माल 1200-1300 रुपये जायचे ते.
हो, जो 1600-1700 रुपयाचा माल आहे तो आज 800-900 रुपयांनी व्यापारी मागता.
बरोबर आहे.
सगळ्यात मोठा तोटा आहे हा शेतकऱ्यांचा, बाकी काही नाही.
ठीक आहे, चालेल चालेल. मोडीचा माल आहे ना आपला भाऊ?
कोराट आहे, कोराट.
कोराट.
कोरड्याचा माल आहे.
ठीक आहे, चालेल, धन्यवाद. कुठला माल आहे काका?
एक भी दिन दिखता नहीं यार, यूट्यूब पे डालते डेली हो
खडक ओझर.
खडक ओझरचा.
आप.
काय हो मागितला आज?
951 मागू राहिलो.
951 रुपये.
हा, केशर.
व्हरायटी कोणती काका आपली? केशर. म्हणजे दरवर्षीच लावता का या वर्षी परत मागची व्हरायटी लावली?
नाही, चेंज केली यावर.
कस काय व्हरायटी आता कस काय चालू राहील?
काय, सगळ्याच व्हरायट्या डॅमेज झाल्या आमच्याकडे.
बरोबर आहे.
व्हायरस आली पूर्णपणे.
हां, नाही तरी पण आर्यमानच्या तुलनेत कसं काय व्हरायटी चालते?
नाही, अरे माने चांगली आहे, पण मग व्हायरस आली त्याच्यामुळं काय सगळ्यालाच प्रॉब्लेम.
चांगली. ठीक आहे. हा, व्हायरसमुळे प्रॉब्लेम आला या वर्षी. ठीक आहे, चालेल चालेल, धन्यवाद. वडळी नजीक भुई. काय हो मागितलं आज? 800-900 रुपये. दिला नाही का अजून? काय अपेक्षा आहे आपली? 1000 प्लस जायला पाहिजे. ठीक आहे, चालेल.
1150 रुपये चालू है एक्सपोर्ट।
एक्सपोर्ट एक्सपोर्ट तो बंद है ना मांगला?
एक्सपोर्ट हाँ, बंद है banglaborder, दुर्गा पूजा की छुट्टी है ना।
एक्सपोर्ट के नाम से तुम लोकल लेते हो और 1150 में एक्सपोर्ट बेचते हैं क्या?
तो लोकल भी ले रहा तो कोई रकम रेट थोड़ा ही है.
लोग लोकल भी ले रहा तो कम रेट कोई ले रहा, 1150 रुपये ले रहा।
लोकल रहेगा अभी.
हाँ, ये
ठीक है. कब तक बंद रहेगा बांग्ला के बॉर्डर?
850 900 रुपये.
परवा चालू होगा।
बांग्ला चालू हो गया.
हाँ, परवा चालू होगा।
ठीक है. क्या पोजीशन रहेगी आगे मंडी की?
पोजीशन तो सही रहेगी आगे।
ठीक है, चलेगा, चलो.
ये है।
जब खुल जाएगा, जब पता चलेगा क्या पोजीशन खुली.
खुलेगा तो अच्छे निकले चाहिए. ठीक है.
शुक्रवार के दिन खुल जाएगा.
हाँ दादा, झोपूळचा काय भाव मागितला आज?
800-900 पर्यंत.
800 ते 900 रुपयापर्यंत माग. आपली काय अपेक्षा, काय भाव जायला पाहिजे?
1000 पर्यंत.
1000 रुपये.
माझी भाव जा, मग त्याच्या खाली करा.
एक काम करा, दोन्ही घ्या ना हातात.
दोन्ही तिन्ही घ्या.
हजार लावा चला.
1000 रुपये भाव लागत.
हा
बरोबर आहे, 1000 लावा.
काय चुकलं आमचं गाव साहेब?
चला घ्या 1000 कॅट सगळं, चला.
नाही, बरोबर.
कॅरेट सगळं घ्या. हा नाही नाही, कॅरेट आहे का? कॅरेट नाही, कॅरेट नाही.
पाहुणे बरोबर बोलले.
कॅरेट देऊन काय परवडेल मग आम्हाला 1000 रुपये?
काय भाव मागितलं यांनी आज?
900 रुपये मागे.
900 रुपये. पलटी का तिथे जाऊन परत कट?
नाही, पलटी नसेल. पलटी आहे का हो?
पलटी पलटी गुजरात खाली करेल नाही का मला?
ठीक.
करेल खाली, पण ते कमी झालं ना.
मग काय पैसे किती कमी केले?
25 रुपये कमी केले.
25 फक्त.
हा, ते 825 झाले खाली, 850.
काय भाव?
आपली काय अपेक्षा आहे काका?
आमची 1000 11 जायला पाहिजे.
1000. ठीक आहे, चालेल चालेल. कुठला माल दादा? कुठला माल आहे? झोपूळचा. काय भाव मागितला आज?
आताशी आलोय आम्ही.
काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे?
आमची अपेक्षा आहे 1500 1600.
1500-1600. आज मंडी तर 1000 1100 चालू आहे.
1100 पण बघू आता काय.
ठीक आहे. नवीन चालू झाला एक प्लॉट?
हा, नवीन चालू.
व्हरायटी कोणती आहे आपली? अरे मान. ठीक. कुठला माल दादा? नाही तळा. काय भाव मागितला आज?
गेटच्या समोर या 2 नंबरचा गाडा.
1101 रुपये मागे.
1101 रुपये.
12.
शिंदे बाळ्याचा काय भाव मागितला आज?
1000.
1000 रुपये. दिला नाही का अजून? काय अपेक्षा आपली?
1100 पर्यंत.
1100 रुपये जायला पाहिजे. नवीन चालू झाला एक प्लॉट?
हा.
व्हरायटी कोणती बाबा, सांगता येईल का?
काय त्या पोराला माहिती मला.
ठीक आहे, चालेल, चला. सुपर माल आहे बरं. काय भाव मागितले आज शाहू? काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे? मागचा काय द्याल? 800 रुपये. ठीक आहे, चालेल. आज हो दादा, मागितले आज 1300 रुपये. आपली काय अपेक्षा, काय भाव जायला पाहिजे? काय भाव जायला पाहिजे? 1350. आर्यमान
अरे मग 1100 रुपये.
मागितली का द्यायची आपली? मागितली. ठीक आहे, चालेल. लोकलला ना? कुठला माल दादा?
हा, देवरगावचा माल.
देवरगाव.
हा, ते 900 राहिले, 1051 बोललो त्यांना.
काय भाव मागितला आज?
माल मिडियम आहे.
माल मिडियम, बरोबर.
हा,
ठीक आहे, चालेल. किती कुठं आहे आपलं साधारण?
आपला 12 उकडा आहे.
किती किती दिवस चालतील अजून प्लॉट?
अजून प्लॉट 15 एक दिवस चालतील साधारण.
15 एक दिवस.
हो, नंतर लागवड कमी नाही, ते नाही आमच्याकडे, कमी लागवडी.
ठीक आहे. नंतर लागवड आहे का आपल्याकडे नागपंचमीच्या वगैरे काही? ठीक ठीक है, चालेल. क्या चालू है भाई आज की मंडी पोजीशन क्या?
माल 900 रुपये.
अच्छे माल तुमने तो पूरी डाउन कर दी यार.
चालू है बाबा.
क्या यार, मांगला बंद हो गया था 2 दिन में लगेच.
2 दिन का कल भी और डाउन डाउन गिरेगा. दिल्ली मध्ये झाप पडली.
क्या बढ़ली?
दिल्ली मध्ये मंदा गिरला ना बाबा.
हाँ ना, ठीक है, चले.
अभी
क्या रहेगी मंडी पोजीशन अगले 15 दिन तक?
अभी एक दो दिन तक ये रहने वाला है.
ये रहने वाले हैं, फिर बढ़ेगी क्या नंतर?
चांस है.
ठीक है, चलेगा.
और गिरनार चालू हो जाएगा 2-4 दिन बाद. अभी आधे व्यापारी गिरनार, आधे व्यापारी.
ठीक है, चलेगा. कुठला माल आहे काका? कोणता?
कोकणगाव.
कोकणगाव. काय बा माहिती?
काय भाव देती नाही ते काला व्हिडिओ काढीत होती, बार डाऊन करून टाकलं ते.
का बरं डाऊन आहे मंडी आज? मंडी
काय पाहता ते?
अहो, सगळे लोकल
अहो, माल आहे का? या दोन बिघ्याचा माल आहे, दोन बिघ्याचा माल आहे हा.
एक्सपोर्ट बंद आहे.
काय आहे का दोन बिघ्याचा माल?
मग 2 दिवसापूर्वी मंडी चांगली होती, इतके 2 दिवसात डाऊन झाली.
कमी आहे, बरोबर आहे की नाही?
ॲव्हरेज तर कमीच आहे, त्याच्यामुळेच मग.
1000 रुपये मागू राहिले.
बरोबर. मागचा काय भाव दिला होता काका?
मी परवा दिवशी 1400 रुपये देईल.
1400 रुपये. ठीक आहे, चालेल चला.
एक्सपोर्ट चालू होतं त्या दिवशी.
पुन्हा परवा चालू नव्हतं.
एक्सपोर्ट चालू होतं.
नव्हतं चालू.
5-6 वाजेपर्यंत एक्सपोर्ट चालू होतं.
ठीक आहे, चालेल, चला. मित्रांनो, जवळपास 3:45चा टायमिंग आहे. मंडी बघितली आपण, तुम्ही आवक पण बघू शकता. दोन लाईनीची आवक आहे सरासरी, आवक पण दोन लाईनी. आणि बाजारभाव जर बघितले तर 850 तर 10:30पर्यंत, 11:30पर्यंत बाजारभाव चालू आहे. जे सुपर माल आहे ते 1000 प्लसच जाऊ राहिले आणि जे मीडियम माल आहे, जुने माल, ते जवळपास 800, 850, 900, 950 रुपयेपर्यंत आत्ताची मंडी चालू आहे. मित्रांनो, आज तुमच्याकडे टोमॅटोचा काय बाजारभाव निघाला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, जेणेकरून आम्हाला पण माहिती होईल. आणि चॅनलवरती जर नवीन असाल मित्रांनो, तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.